दवाखान्यात काम करणाऱ्या परिचारिकेवर बलात्कार केल्याप्रकरणी मिरजेतील डॉक्टर सुयोग उर्फ बॉबी अरवटगी यांना गोव्यातील कांकोलिम पोलिसांनी अटक केली. डॉक्टर अरवटगी यांची न्यायालयीन कोठडीत रवानगी करण्यात आली आहे. मिरजेतील डॉक्टर सुयोग उर्फ बॉबी अरवटगी हे गोव्यात कांकोलिम येथे वैद्यकीय व्यवसाय करीत आहेत. एका महिन्यापूर्वी डॉक्टरांनी त्यांच्या खासगी रुग्णालयात काम करणाऱ्या परिचारिकेस रुग्णालयाच्या तपासणीच्या बहाणे त्यांच्या निवासस्थानी नेले. यावेळी डॉक्टर अरवटगी यांनी परिचारिकेवर बलात्कार केल्याची तक्रार आहे. या घटनेनंतर पीडित परिचारिकेने गोळ्या खाऊन आत्महत्येचा प्रयत्न केल्याने तिला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. तेथे हा प्रकार उघडकीस आल्यानंतर पीडितेच्या आईने कांकोलिम पोलिसात डॉक्टर अरवटगी याच्या विरुद्ध तक्रार दिली. या प्रकरणी पोलिसांनी बलात्काराचा गुन्हा दाखल करून डॉक्टर सुयोग अरवटगी यास अटक केली आहे. तीन दिवस पोलीस कोठडी दिल्यानंतर न्यायालयाने डॉक्टर अरवटगी याची चौदा दिवस न्यायालयीन दिल्याने त्याची रवानगी कोलवाळे कारागृहात करण्यात आली. आरोपीने मडगाव सत्र न्यायालयात जामिनासाठी अर्ज केला आहे. सुयोग उर्फ बॉबी अरवाटगी याच्या विरुद्ध मिरजेतही प्रकरणी यापूर्वी गांधी चौक पोलिसात गुन्हा दाखल आहे.